तुला भक्ती, तुला ज्ञान, तुला प्रेम आणि करुणेने साकारलेली चालती बोलती चित्र बघायची असतील तर तू वडगावच्या संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळाच्या या कला वाणिज्य BBA महाविद्यालयाच्या कोपऱ्यावर उभा राहा आणि इथून बाहेर पडणारा विद्यार्थी बघ, तुला साक्षात भक्ती, ज्ञान, प्रेम, करुणेने साकारलेले चालते बोलते चित्र बघायला मिळतील. हे प्रामाणिकपणे मला वाटतं आहे. याचा अर्थ एवढं सुंदर काम आपले सगळे विद्यार्थी या महाविद्यालयाचे करतायत, याचा मला मनापासून आनंद आहे. इथे सगळ्या या विद्यार्थिनी पाहिल्या की काल परवा मी नगरला एका कार्यक्रमाला गेलो होतो. त्या कार्यक्रमातल्या महिला पाहिल्यानंतर नवरात्रीच्या एक कविता मी त्यांना सांगितली. इथं सुद्धा तुमचे सगळे प्रसन्न चेहरे पाहिले की मला वाटतं त्या कवितेच्या चार ओळी ह्या नक्की महत्वाच्या आहेत. कारण ज्या मावळ मातीत तुम्ही आम्ही आहोत ना, या मावळ मातीचा वसा आणि वारसा हा जगाला प्रेरणा देणार आहे. पण आता वस्तुस्थितीचा अभ्यास केल्यानंतर तुमचं स्वागत करत असताना ज्या महाविद्यालयामध्ये तुम्ही शिकत आहात त्या महाविद्यालयामधल्या उपक्रमांना पाहिल्यानंतर, इथले कार्यक्रम पाहिल्यानंतर इथला विद्यार्थी हा जगातल्या अनेक कॉलेजच्या विद्यार्थ्यांपेक्षा वेगळा, बहुआयामी कसा तयार होईल हे मला महत्त्वाचं वाटतं. गायकवाड सर असतील किंवा संस्था असेल, सगळे प्राध्यापक असतील, या प्रत्येकाची भूमिका आणि इच्छा तीच असते. आणि म्हणून मला महत्त्वाचं वाटतं त्या कवितेच्या चार ओळी. पूर्वी बरंच बरं असायचं, सारं खरं खरंच असायचं. पूर्वी घराला ओसरी असायची, जात्यावर आजी बसायची, तिच्या तोंडामध्ये ओवी असायची. पूर्वी घराला उजळवणारा एक दिवा असायचा, बालगोपाळांचा मेळा त्याच्या भोवती जमायचा, गोष्टी ऐकता ऐकता मांडीवर डोळे लागायचे आणि पुस्तकांपेक्षाही आजीबाबा खूप सुंदर बोलायचे. पूर्वी घराघरात पहाट व्हायची, प्रत्येकाच्या उराउरात ज्ञानेश्वरी फुलायची, तुकोबांच्या अभंगाने सूर्य उजळून निघायचा, गावही त्यावेळी पंढरपूर बनायचा. हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून प्रत्येकात जोरदार फाईट असते, मम्मी सुद्धा आजीवरती थोडी थोडी टाईट असते, घराची परिस्थिती फार फार वाईट असते. कधी नेटवर कधी चाटवर रात्र सारी जागी असते, सकाळी उठल्यावर बेटी नाश्त्याला मॅगी असते. हल्ली लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही. रोज रोज पार्लरमध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही, मम्मी आतून उजळत नाही. जो तो असतो स्वतःतच दंग, जो तो जपतो स्वतःचेच रंग, गोठलेल्या संवेदना, कोंडलेलं जगणं, फ्लॅटच्या जमान्यात कोती झाली माणसांची मन. अरे माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ, माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ. पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून माझ्या काळात मी विद्यार्थ्यांना म्हणायचो, म्हणजे 10-15 वर्षापूर्वी, की आमच्या आजोबांची पिढी कशी होती, आमच्या वडिलांची पिढी कशी होती आणि आता आमची पिढी कशी आहे. पण आता दुर्दैवाने म्हणावं लागतं कोरोनाच्या आधीची पिढी आणि कोरोनाच्या नंतरची पिढी एवढा काळ वेगाने बदलतो आहे. मग बदलणाऱ्या वेगाच्या काळात आता विद्यार्थ्यांच्या डोक्यात काय असलं पाहिजे हे जेव्हा मला वाटतं तेव्हा मला महत्वाची गोष्ट वाटते की विद्यार्थी हा फक्त शरीराने जर इथं बसला तर तो विद्यार्थी घडू शकत नाही. आणि मला असं वाटतं गायकवाड सर असतील, सर्व प्राध्यापक असतील, संस्था असेल, यांना मनापासून वाटतं की आमचा विद्यार्थी या स्पर्धेमध्ये हा अग्रभागी असला पाहिजे, यशाच्या अनेक शिखरांच्या टप्प्यावर तो दिसला पाहिजे. हे शिक्षकांना नुसतं वाटून उपयोग नसतो, हे विद्यार्थ्यालाही वाटलं पाहिजे. ज्या पालकांनी तुम्हाला या कॉलेजमध्ये घातलं त्या पालकांना सुद्धा वाटत असतं की माझा पाल्य, माझा मुलगा, माझी मुलगी ही स्पर्धेत टिकली पाहिजे. पण हे पालकांना आणि शिक्षकांना फक्त वाटून उपयोग नसतो, हे विद्यार्थ्याला वाटलं पाहिजे. म्हणून मागच्या बाजूला बसलेले विद्यार्थी मी बघतोय, कारण मी इथं उभा आहे, मला प्रत्येकाचा चेहरा दिसतोय. कोणी टक्कल केलंय, कोणी मिशा वाढवल्या, कोणी शनी ठेवली, इथून सगळं दिसतंय. कोणाचा चेहरा फ्रेश आहे, कोणाचा चेहरा कसा आहे, कोणी कोणत्या रंगाचे कपडे घातले, हे सगळं मला दिसतंय. पण हे दिसत असताना सुद्धा त्या विद्यार्थ्याला हे कळत नाही की आपल्याला कोणीतरी पाहतंय. पूर्वी बघा, गावातून आपण बाहेर पडलो तरी आपल्या लक्षात यायचं की शिक्षकांची माझ्यावर नजर आहे. कधीतरी घरच्यांना सुद्धा कळायचं आणि घरचे मुलांवर नजर ठेवायचे. हा काळ येऊन गेलाय. आता प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेत. याचा अर्थ आपल्यावर कोणीतरी नजर ठेवतंय हे प्रत्येकानं इथून पुढे लक्षात ठेवलं पाहिजे की मी काय करतोय, मी कसा वागतोय, मी कसा बोलतोय, माझं काय चुकतंय. हे जर विद्यार्थ्याला कळालं नाही तर पुढच्या काळामध्ये त्या विद्यार्थ्या इतका दुर्दैवी कोणीच असणार नाही, हे आत्ता लक्षात घेणं गरजेचं आहे. 2006 साली डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रपती असताना त्यांनी 2004 साली ज्या मुलांनी या देशामध्ये काहीतरी लहानपणात मोठं यश प्राप्त केलंय अशा मुलांना पुरस्कार दिले होते आणि त्या पुरस्काराचं वितरण राष्ट्रपती भवनामध्ये दिल्लीत चालू होतं. ते चालू असताना ज्या मुलाचं नाव घेतलं जायचं त्या मुलाचा इतिहास पडद्यावर दाखवला जायचा. ज्या मुलाचं नाव किंवा मुलीचं नाव घेतलं जायचं त्याला कोणता पुरस्कार दिला जाणार आहे त्या पुरस्काराचं नाव घोषित केलं जायचं. मुलांसाठी पुरस्कार होता वीरश्री आणि मुलींसाठी पुरस्कार होता बालश्री. सातवीच्या आतली सगळी मुलं आणि त्यांना पुरस्कार दिला जात होता. अचानक एक नाव पुढे आलं, मनश्री. आणि मनश्रीचा इतिहास पडद्यावर दाखवायला सुरुवात केली. इतिहास सुरू झाला. मनश्री जन्माला आली ना ती घटना सुरू झाली. मनश्री जन्माला आली होती ती एका अशा घरात ज्या घरात 5 वर्षाची मोठी मुलगी, तिची आजी आणि तिची आई अशा 3 मुली ज्या घरात होत्या किंवा 3 महिला, अशा घरात चौथी स्त्री म्हणून या मनश्रीचा जन्म झाला होता.
4-5 महिने निघून गेले. त्या सरशी मनश्रीची मोठी बहीण तिच्या आईला म्हणत होती, आई ग, शेजारच्या काकूच्या घरात मी जाते ना तेव्हा मला त्या घरातल्या छोट्या चिमुकल्या मुलीचा रडण्याचा, माझ्याकडे बघून हसण्याचा तो प्रसंग आठवत राहतो. पण आपल्या घरातली मनश्री ही मात्र हसत नाही, ही मात्र बोलत नाही, माझे डोळे बघून ती डोळे सुद्धा वाकुले करत नाही. याचा अर्थ काय? त्यावेळेस आई तिला सांगते, अगं मनश्री जन्मापासून अंध आहे, तिला दिसत नाही. ती छोटी 5 वर्षाची बहीण म्हणते, अगं आई, मग आपल्या मनश्रीला दवाखान्यात घेऊन जा. आई आणि आजी त्या मुलीला घेऊन दवाखान्यात जातात. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर तिला चेक करतो, तपासतो आणि सांगतो, जन्मताच या मनश्रीला डोळ्यांचा कॅन्सर आहे. डोळ्यांचा कॅन्सर जन्मताचा, हिला दिसणार नाही, हिचं ऑपरेशन करावं लागेल. आणि मग त्यावेळी त्या डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे रक्कम जमा केली. आई आणि आजी दवाखान्यात गेल्या आणि दवाखान्यात गेल्यावर त्या मनश्रीला डॉक्टरांकडे दिलं. डॉक्टर तिला घेऊन ऑपरेशन थिएटरमध्ये गेले आणि काचेच्या बाहेर आई आणि आजी त्या मनश्रीकडे बघत होत्या आणि बघता बघता लक्षात आलं, डॉक्टरांनी कांदा कापावा तसा डोळा कापला होता, एक एक पापुद्रा काढावा तशा पापण्या डॉक्टर उचकत होते. आईला भयंकर वेदना व्हायच्या, वाटायचं माझ्या मुलीला हे काय वाटायला आलं, पण मनातून दुसरी बाजू होती की माझ्या पोरीला जग दिसणार आहे, माझ्या पोरीला आयुष्यामध्ये जगाचा रंग काय, जग नेमकं काय हे बघायला मिळणार आहे. आणि म्हणून ती आई त्या वेदना सहन करायची. 4-5 तास निघून गेले आणि डॉक्टर बाहेर आले. डॉक्टरांचा चेहरा खरं तर पडलेला होता आणि ते म्हणाले, माफ करा, मी तुमच्या मुलीला डोळे देऊ शकत नाही आणि तुमची मुली जग बघू शकत नाही. असं सांगितल्यानंतर त्या मुलीच्या आईनं मात्र चेहरा पाडला, पण मनातून वाटायचं एक दिवस असा उगवेल की माझी पोरगी काहीतरी करून दाखवेल. पुन्हा एक दिवस ती आई मुलीला घेऊन दवाखान्यात गेली. डॉक्टरांना सांगितलं, पहिलं ऑपरेशन फेल गेलं तर दुसरं करा, पण माझ्या पोरीला जग पाहू द्या. डॉक्टर म्हटले, प्रयत्न करायला काय हरकत आहे. रक्कम सांगितली, तेवढी रक्कम गोळा केली आणि रक्कम गोळा करून ती आई मुलीला घेऊन दवाखान्यात आली. पुन्हा ऑपरेशन थिएटर, पुन्हा कांदा कापावा तसा डोळा कापला जात होता. आई बघत होती, आईला वाटायचं पुन्हा डॉक्टर 4 तासाने बाहेर आणि म्हणाले, आता मात्र प्रयत्न असफल झाले, आता मुलीला जग दिसणार नाही. आणि हे ऐकल्यानंतर आईने त्या मुलीला कडेवर घेतलं, दुसऱ्या हाताने मुठी आवळल्या आणि त्याच वेळेस मनात शपथ घेतली, माझ्या पोरीला जग दिसणार नाही पण माझी पोरगी अवघं जग बघत राहील अशी मी तिला तयार करील. ती शपथ घेतली आणि आई घरी आली. आई घरी आली, 1-2 महिने निघून गेले. मग मोठी बहीण यायची, चिमूटभर साखर घ्यायची, त्या मनश्रीच्या ओठावर टाकायची आणि मनश्रीला म्हणायची, मनश्री ही साखरेची गोड चव आहे. आजी यायची, दुधाचा प्याला घ्यायची आणि तिच्या ओठाला लावायची आणि म्हणायची, याला दुधाची चव म्हणतात. आई कपभर पाणी घ्यायची, मनश्रीच्या ओठाला लावायची आणि सांगायची, याला पाण्याची चव म्हणतात. हे स्पर्श ज्ञान घरच्या घरी त्या तीनही महिलांनी या पोरीला द्यायला सुरुवात केली. आणि एक दिवस आईनं हार्मोनियम आणली, पोरीच्या समोर ठेवली आणि तिला सांगितलं, याला सुरांची पेटी म्हणतात, हार्मोनियम म्हणतात. आणि त्या पोरीनं त्या हार्मोनियमवर आपल्या अंध डोळ्यांनी चिमुकले हात ठेवले. तशी आई म्हणाली, थोडा दाब दे. त्या मनश्रीनं हाताची बोटं थोडीशी दाबली आणि आतून सूर आले. आईला म्हणते, आई हे काय ग, कानाला ऐकायला फार गोड वाटतंय, पण हे नेमकं काय? त्यावेळेस आई सांगते, याला सारेगम पदनिसा असं म्हणतात. सा. ती मुलगी थांबली आणि आईला म्हणते, आई हे सारेगम पदनिसा काय असतं? त्यावेळेस ती आई सांगते, हे आयुष्याचे सूर असतात आणि हे सूर आयुष्यात जो आळवतो ना तो यशाकडे जात असतो. त्या अंध आणि चिमुकल्या मनश्रीला त्याचा अर्थ कळत नव्हता, पण आई तिला सांगत होती, सारे गम पदनिसा, सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन, सागर रेती गगन यांच्या नंतर येतो म, तो म म्हणजे मनुष्य असतो, तो कसा असावा हे पुढच्या स्वरात पदनिसा, प म्हणजे पराक्रमी, द म्हणजे धैर्यशील, नी म्हणजे नीतिसंपन्न आणि पुन्हा सा म्हणजे सामर्थ्यशाली. ही सप्तसुरांची सजावट असते. हे त्या पोरीने ऐकलं आणि त्या दिवसापासून ती थांबली नाही. APJ Abdul Kalam याच मनश्रीचा इतिहास पडद्यावर बघत होते आणि बघता बघता त्यांच्या लक्षात आलं, अंध असलेल्या या पोरीनं एवढं मोठं यश मिळवलंय. आणि तिला बालश्री पुरस्कार 2006चा 26 जानेवारी 2006ला राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या हस्ते देण्यात येत होता. हा इतिहास पाहिला. ती आईसोबत स्टेजवर आली, तिने पुरस्कार घेतला आणि पुन्हा खुर्चीत जाऊन बसली. त्यानंतर काही मुलींची नावं घेण्यात आली, त्यांनी आपल्या आईवडिलांसोबत पुरस्कार घेतला, पुन्हा खुर्चीत जाऊन बसले आणि कार्यक्रम संपत आला. APJ Abdul Kalam व्यासपीठावरून उठले आणि प्रवेशद्वाराच्या दिशेने फिरणार, तेवढ्यात त्यांनी समोर पाहिलं, समोर अंध असणारी ती मुलगी दिसली. त्यांची पावलं, मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणणारी फार कमी माणसं या देशात होऊन गेली. APJ Abdul Kalam हे त्यातले एक होते. त्यांची पावलं त्या मुलीच्या दिशेने गेली आणि मनश्रीच्या जवळ ते आले आणि तिला विचारलं. त्यांनी काय विचारलं? भविष्यात तुला काय बनायचंय? आता मी जर इथं विचारलं ना मुलांना, मला जो अनुभव आलाय ना तो अत्यंत महत्वाचा वाटतो, कारण मी फर्स्ट इयरला आलेल्या मुलाला विचारतो, तुला काय बनायचंय? तो म्हणतो सेकंड इयरला गेले की मग सांगतो. सेकंड इयरला गेलं की मी त्याला विचारतो, आता काय करायचंय सांग. तो म्हणतो थर्ड इयरला गेलं की मग सांगतो. थर्ड इयरला तो मुलगा प्रवेशित झाला की मी त्याला केबिनमध्ये बोलून घेतो आणि विचारतो, आता काय करायचं आहे? तो म्हणतो परीक्षा झाली की मग सांगतो. परीक्षा झाल्यावर विचारलं की आता सांग शेवटच्या पेपरच्या दिवशी, तो म्हणतो निकाल लागला की मग सांगतो. निकाल लागला की अशा मुलांची यादी माझ्याकडे असते, मी त्यांना बोलावून घेतो आणि विचारतो, आता काय बनायचंय सांग. तो सांगतो, माझा मित्र काय करतो बघतो आणि मग सांगतो.
याचा अर्थ असा आहे की आयुष्यात आपल्याला काय बनायचं आहे, आयुष्यात आपल्याला कुठं पोचायचं आहे हे आपण कधीच ठरवलेलं नसतं. मला वाटतं प्रथम वर्ष प्रवेश घेतला की हे ठरवण्याची वेळ असते की मी आर्ट्सला आलोय म्हणजे मला काय बनायचं आहे, मी कॉमर्सला प्रवेश घेतलाय म्हणजे मला कॉमर्स क्षेत्रातलं काय बनायचं आहे, मी BBA ला प्रवेश घेतलाय म्हणजे BBAच्या क्षेत्रातलं MBA करून मला कुठं पोचायचं आहे, हे जोपर्यंत विद्यार्थी ठरवत नाही, त्याचं ध्येय त्याला कळत नाही, तोपर्यंत विद्यार्थी आयुष्यामध्ये यशाकडे झेपावत नाही. चिमुकली ती मुलगी मनश्री, तिला APJ Abdul Kalam यांनी विचारलं भविष्यात काय बनायचं आहे, तिने सांगितलं मला संगीताचं शिक्षक बनायचं आहे. आयुष्यात आपल्याला जे आवडतं त्या क्षेत्रात आपण गेलो की यश लवकर मिळतं, ही यशाची व्याख्या आहे. अब्दुल कलाम सर एवढ्यावर थांबले नाही, त्यांनी जाता जाता त्या अंध असणाऱ्या छोट्या मनश्रीला शेवटचा प्रश्न विचारला, मनश्री आज या बालश्री पुरस्काराच्या निमित्तानं दिल्लीत भेटले, भविष्यात पुन्हा कुठं भेटशील आणि कधी भेटशील असा प्रश्न त्या छोट्या मुलीला विचारला. ती छोटी मुलगी क्षणाचाही विलंब न करता एकच म्हणाली, सर आज बालश्रीच्या निमित्तानं दिल्लीत भेटले, भविष्यात पद्मश्रीच्या निमित्तानं पुन्हा दिल्लीतच भेटेल. याला म्हणायचं आत्मविश्वास. आम्ही प्रवेश घेतोय, कोणीतरी सांगतंय BA ला जा, कोणीतरी सांगतं कॉमर्सला जा, आपण तो विचार करतो आणि प्रवेश घेतो. आपणही स्वतः ठरवलेलं नसतं की मला काय करायचंय. मला वाटतं हे ठरवण्याचा हा काळ आणि ही ठरवण्याची वेळ आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हे ठरवणं फार महत्वाचं आहे की मला भविष्यात काय करायचं आहे आणि मला कुठपर्यंत पोहोचायचं आहे. आजही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आम्ही जर जय म्हणतो तर मला असं वाटतं छत्रपती शिवाजी या नावात ताकद काय त्याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल शिवाजी, शिवाजी हे नाव नाही, शिवाजी हा मंत्र आहे. पण मला वाटतं महामंत्र आहे, कारण मंत्राला अर्थ असतो. मग मंत्राचा अर्थ काय? शिवाजी, शी म्हणजे शिर, वा म्हणजे वादळ, जी म्हणजे जीवन, जीवनभर शिरावर वादळ घेऊन जगले त्यांचं नाव शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
शिवाजी नावातली ताकद आहे, पण नुसती एवढीच ताकद नाही, पुढचा अर्थ महत्वाचा वाटतो. शी म्हणजे शील, शी म्हणजे शिस्त, वा म्हणजे वाणी, जी म्हणजे जिवंतपणा. आयुष्यभर शिलाला महत्व देणारे, आयुष्यभर आपली वाणी पवित्र ठेवणारे आणि प्रत्येक कृतीत जिवंतपणा असणारे जगातले एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज आहे.
आणि म्हणून शिवाजी महाराज नावात एवढी ताकद आहे, याचा अभ्यास आपण केला पाहिजे. आणि हे या वयात शक्य आहे. म्हणून वयानं वाढलो, म्हणून वरच्या वर्गात आलो, शरीरानं मोठा दिसलो म्हणून कुणीतरी तरुण म्हणावं का? अजिबात नाही. तरुण म्हणजे काय, युवक म्हणजे काय, काय त्याची व्याख्या कुठल्या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळणार नाही. पण मला असं वाटतं मी जी व्याख्या तयार केली ती मला महत्वाची वाटते आणि युवकांच्या मनामध्ये ती व्याख्या कुठेतरी घोंगावत राहिली पाहिजे असं मला जेव्हा वाटतं तेव्हा मी आवर्जून सांगतो, युवक म्हणजे काय? गेलेला भव्य भूतकाळ आणि येणारा अद्भुत भविष्यकाळ यांच्या मधला दुवा म्हणजे युवक असतो. ज्याच्या डोक्यात धाडस आणि ज्याच्या मनात विचार आणि कृती यांचं इंद्रधनुष्य तरळत असतं तो युवक असतो. ज्याला जग बदलण्याची कळकळ आणि समाज बदलण्याची तळमळ असते तो युवक असतो. ज्याच्या रक्ताची वळवळ होते, सळसळ होते, पण त्यातून एक चळवळ उभी राहते तो युवक असतो. की महापुरुष एका रात्रीत उभे राहत नाही, महापुरुष एका रात्रीत जन्माला येत नाही. महापुरुष हे मातृ आणि पितृ भक्त असतात, गुरु भक्त असतात, म्हणून ते महापुरुष ठरत असतात. प्रत्येक आईला हेच वाटत असतं की माझ्या पोरानं माझ्या पोरीनं काहीतरी वेगळं केलं पाहिजे. जसं आई वडिलांना वाटतं ना, तसंच आमच्यासारख्या शिक्षकांना वाटत असतं की आमच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा असंच काहीतरी वेगळं, जगा वेगळं, काहीतरी अलौकिक, काहीतरी विलक्षण, इतरांनी दखल घेण्यासारखं काहीतरी केलं पाहिजे. ही तळमळ प्रत्येक शिक्षकाची असते, प्रत्येक संस्थेची असते. आणि त्यासाठी आपण हा विचार केला पाहिजे की मी महाविद्यालयात प्रवेश घेतलाय, कशासाठी घेतलाय, मला काय करायचं आहे, मला काय बनायचं आहे, मला कुठपर्यंत पोचायचं आहे, मला नेमकी कोणती भूमिका पार पाडायची आहे, माझ्या आईवडिलांची इच्छा काय, माझ्या आईवडिलांची अपेक्षा काय, हे जोपर्यंत कुठलाही मुलगा, कुठलाही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी विचार करत नाही तोपर्यंत त्यांच्या आयुष्यात कधीही यश मिळत नाही. ही महत्वाची बाब आहे. आणि म्हणून प्रत्येकाला माझं कळकळीचं सांगणं आहे की आपण प्रवेश घेतलाय याचा अर्थ आपल्याला भविष्यात कुठेतरी पोचायचं आहे, कोणत्या तरी यशाच्या शिखरावर आपलं अस्तित्व दाखवायचं आहे, तिथं पोचून आपल्या आयुष्यातला यशस्वी टप्पा गाठायचा आहे. आणि मग यश मिळवण्यासाठी दोनच महत्वाच्या गोष्टी कारणीभूत ठरतात. यश म्हणजे काय आणि कोण यशस्वी होतो असं जर विचारलं तर त्याची दोन उत्तर येतात. पहिलं उत्तर, ज्याला आवडीचं काम करता येतं तोच यशस्वी होतो. आणि दुसरं उत्तर, जे काम हातात घेतलंय ते जो आवडीने करतो ना तोच यशस्वी होतो. मला वाटतंय तुम्ही ज्या क्षेत्रात प्रवेश घेतलाय त्या क्षेत्रातला अभ्यास, त्या क्षेत्रातले टप्पे पार करण्यासाठी मनापासून आवडीनं काम केलं पाहिजे. आम्ही लता मंगेशकर नाव घेतलं की आमच्या लक्षात येतं गायन. आम्ही सचिन तेंडुलकर नाव घेतलं की आमच्या लक्षात येतं क्रिकेट. आम्ही विजय भटकर नाव घेतलं की आमच्या लक्षात येतं संगणक. याचा अर्थ करिअर म्हणजे काय, आपल्याला कशात करिअर करायचं आहे, त्याचा अर्थ नेमका काय आणि करिअरची व्याख्या काय हे आत्ता आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. नाव घेतलं की क्षेत्राचं नाव यावं किंवा क्षेत्राचं नाव घेतलं की त्या व्यक्तीचं नाव पुढे यावं, हे जिथपर्यंत पोचलं जातं त्याला म्हणायचं करिअरची उंची. आणि करिअर म्हणजे काय? करिअर म्हणजे नुसतं पॅकेज नाही. चांगली चांगली विद्यार्थी किंवा मुलं आम्हाला भेटतात, मला 2.5 लाखाचं पॅकेज आहे, मला 10 लाखाचं पॅकेज आहे असं आम्ही ऐकत असतो. पण दुसऱ्या टप्प्यावर एक प्रश्न मी त्यांना विचारतो, तुम्हाला 10 लाखाचं पॅकेज आहे, मग तुमचा मुलगा तुमच्याशी संवाद साधतो का? असं जेव्हा आईवडिलांना विचारतो तेव्हा आईवडील सांगतात पोराला वेळच नाही. याचा अर्थ नुसती संपत्ती किंवा नुसते पैसे म्हणजे करिअर नाही. करिअर म्हणजे काय की आर्थिक स्वयंपूर्णता, पण त्याच सोबत गुणवत्तापूर्ण कामगिरी आणि मानसिक समाधान, आणि जे काम आनंद देतं ते काम म्हणजे करिअर असतं. आणि म्हणून हा विचार करण्यासाठी भाग पाडणारी संस्था महत्त्वाची असते, शिक्षक महत्त्वाचे असतात, प्राचार्य महत्त्वाचे असतात, आपले आईवडील महत्त्वाचे असतात आणि जे जे महत्त्वाचे असतात ते आपल्यासाठी प्रेरणा मंत्र असतात. तो प्रेरणा मंत्र आपल्या आयुष्यात महत्त्वाचा लक्षात घेऊन आपण जर प्रत्येक पाऊल हे विचार करून आणि महत्त्वाचा दृष्टिकोन लक्षात ठेवून टाकलं तर ते यशाच्या दिशेने जात असतं. त्यासाठी आपल्या प्रत्येकाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.